नमस्कार, मी अमोल किन्नोळकर. आपण पाहता ABP MAJHA. सात बाराच्या बातम्यांमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज आपण पिढ्यान पिढ्या कोथिंबिरीच्या शेतीतून सुबत्ता मिळवणारं एक गाव पाहणार आहोत. पण सुरुवात करूयात पूर्व विदर्भातील एका मेळाव्याच्या बातमीनं.
गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यात एका मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. राज्याचे पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्री महादेव जानकर हे या मेळाव्याला उपस्थित होते. पूर्व विदर्भात दुग्ध उत्पादनाला आणि मत्स्यपालनाला चालना देऊ असं आश्वासन जानकरांनी यावेळी दिलं. जगात मच्छी उत्पादनात भारताला सातव्या क्रमांकावरून पहिल्या क्रमांकावर आणू असा निर्धारही त्यांनी बोलून दाखवला.
न्यू टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून फिशिंग केलं पाहिजे. आज जगाच्या बाजारात आपण फिशिंगला फार पाठे, सातवा नंबर आहे आपल्या राज्याचा. तो फर्स्ट नंबर आणण्यासाठी आमचं टे टेक्निकल स्किल डेव्हलप केलं पाहिजे. त्यासाठी या समाजाच्या मुलामुलींनी पुढे यायचा प्रयत्न केला पाहिजे. राज्य सरकार त्यांच्या पाठीमागे खंबीर उभा राहील.
दूध उत्पादन वाढवण्यासाठी राज्यात साडेसहा हजार कोटींची योजना आणल्याचं त्यांनी सांगितलं. या प्रकल्पाची सुरुवात अर्जुनी मोरगाव तालुक्यातील देवल गावात करण्यात आली. प्रत्येक तालुक्यातील आठ गावात दूध उत्पादन वाढवण्यासाठी अधिकाऱ्यांची नेमणूक केल्याचंही जानकरांनी सांगितलं. हरीश मोटघरेसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA, गोंदिया.